अतिशय ही गोष्ट म्हणजे यांच्या जो विचारांचा जो काय म्हणू आपण त्याला की वैचारिक किंवा मानसिक जी त्यांचं हे आहे किंवा चिंतन त्यांचं असं म्हणूया, ते फार घातक आहे. ते महाराष्ट्राला एक प्रकारे हिंदी बेल्ट करू इच्छित आहेत. आणि इथे बघा, कुठलीही भाषा येते तेव्हा ती आपली संस्कृती घेऊन येत असते. महाराष्ट्रामध्ये तुम्ही कधी साली आधी घरवाली अशी म्हण पाहिली मराठीमध्ये?
मराठीत
नाही ना. आपण साळीकडे किंवा मेवणीकडे कुठे बहिणीच्या नजरेने बघतो. साली आधी घरवाली कुठून आलंय?
हिंदीतून.
तिकडून आलाय. गरीब की बीवी सबकी भाभी, हा पण वाक्प्रचार तिथे आहे. कारण काय माहिती आहे का तुम्हाला, तिथे भावीला एक त्यांच्याकडे एक कार्यक्रम असतो, त्यामध्ये ते आपल्या भावजीला अतिशय घाणेरडे हावभाव करून वगैरे, ते ब्रजभूमीमध्ये तुम्ही बघा यूट्यूबवर वगैरे अतिशय घाणेरड्या प्रकारचं असे हातवारे वगैरे करून वगैरे असं बोलतात. तर अशा पद्धतीचं जी संस्कृती आहे ना, ती संस्कृती महाराष्ट्राची नाही. महाराष्ट्र हा पुरोगामी आहे आणि ही जर संस्कृती इथे आली, तुम्ही बघा, तुम्ही आता मुंबईमध्ये वगैरे ते त्यांची ती भोजपुरी तेरवीमध्ये बाई बोलवतात नाचवायला. अशा पद्धतीची संस्कृती जर महाराष्ट्रात आली तर महाराष्ट्राचं पुरोगामित्व काय राहणार?